सर्वांना प्रथम जय हिंद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच ज्यांनी या देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, असे सर्व ज्ञात आणि अज्ञात असलेले स्वतंत्रवीर या सर्वांना मी प्रथम अभिवादन करतो. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वतंत्रता दिवस आणि या निमित्त मी सर्व ग्रामस्थांना, सर्व भारतीयांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. निर्मल ग्रामपंचायत वडवली या ठिकाणी आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सन्माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सर्व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती तसेच शाळेतील हायस्कूलमधील शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित आहेत. तर चला, राष्ट्रध्वजाला आता आपण राष्ट्रगीतातून मानवंदना देऊया.
राष्ट्रीय झंडे को सलामी देगा, सलामी दो.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंग, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. भारत भाग्य विधाता, जय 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 जय
हाथ नीचे. भारत माता की भारत माता की.
जय. जय.